मुंगळा ग्रामपंचायत येथे पहिल्यांदाच दहा वर्षात ग्रामसभेचे आयोजन. मालेगाव तालुक्यातील मुंगळा ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने प्रथमच ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी ग्रामपंचायत सचिव तथा सरपंच व गावातील नागरिक यांचे उपस्थित गेल्या दहा वर्षात प्रथमच ग्रामसभेचे आयोजन होते. ह्यामध्ये गावातील विविध समस्यांवर चर्चा करण्यात आली. गावातील समस्या, गावाच्या विकासासाठी करोडो रुपयांचा निधी शासनाकडून येऊन सुद्धा गावातील रस्ते जसेच्या तसे, नाल्या नाहीत, पिण्याच्या पाण्याची नळ योजना नाही, गावातील कोणतीही सुविधा नाही व मात्र कर वेळेवरच वसूल करतात. तसेच घरकुल योजनेचा लाभसुद्धा जवळच्या चमचा लोकांनाच, शौचालयसुद्धा जवळच्या चमचा लोकांनाच, इतर कोणालाच नाही. त्यात भेदभाव. दलित वस्तीसाठी आलेला निधी लोकेशन बदलून वळवला दुसरीकडे. तसेच गावात पूर्वीपासून राहत असलेल्या नागरिकांना आठ मात्र भोगवटदाराचा, त्यामुळे घरकुल येण्यास विलंब. यावेळी उपस्थित म्हणून सचिव घुगे, ग्रामपंचायत सरपंच नीता राऊत, उपसरपंच गणेश राऊत, ग्रामपंचायत सदस्य तथा पत्रकार अनंता कुटे, पत्रकार केळे उपस्थित होते. मालेगाव प्रतिनिधी विठ्ठल भागवत.